मित्रांनो, हा बोरवेल बघा आणि खाली बघा, एवढा हाईट आहे. आता मी पहिल्या व्हिडिओमध्ये जे माझा पहिला चॅनल होता त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला होता. इकडं जवळजवळ तीनशे फूट कटाप आहे, इकडं पाठीमागे तीनशे फूट कटाप आहे, इकडं पाठीमागे तीनशे फूट कटाप आहे. आणि तुम्हाला याचा व्हिडिओ दिवसा थोडा बनवून त्या टाकीवरच ब- चढून बनवतो तुम्हाला एक दिवस, तुम्हाला त्याला कट ऑफ दिसेल. एवढ्या हाईटला आमचा पाच इंच पाणी आहे आणि याच्यावर आमचं साडेचार एकर क्षेत्र या महाराष्ट्राचं भरतं आहे बारा महिने. मला हेच सांगायचं आहे की पाणी कसं शोधावं. या बोरवेलपाशी आलो म्हणजे जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे हा बोरवेल, मंदिरासमोरचा बोरवेल, हे आहे मंदिर आणि हे सुप्रसिद्ध असा बोरवेल आहे आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांपर्यंत पोहोचलेला. जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. जुना चॅनल डिलीट झाला त्याचं कारण पुढे सांगितलं का कसं काय, भरपूर टेन्शन आहे मला. बा- मला एवढं टेन्शन आलं आहे चॅनल डिलीट झाल्यामुळं मला जो मानसिक त्रास झाला त्याचा मी तुम्हाला सांगू शकत नाही. दुसरी बात, हे लोखंडी रॉड आहेत, याच्यावर पाणी कसं शोधायचं, एकदम सुपरहिट पद्धत, महाराष्ट्रात सगळ्यात सुपरहिट झालेला प्रयोग हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. या जुन्या व्ह्युअर्सना, जुन्या सबस्क्रायबरना सगळ्यांना माहीत आहे. चला, हे कशा कशा पद्धतीने होईल तुम्हाला दररोज व्हिडिओमध्ये कळेल. तुमच्यापर्यंत पाणी कसं पोहोचेल याचा माझा प्रयत्न राहील. महाराष्ट्राच्या तमाम लोकांपर्यंत पाणी कसं पोहोचवायचं आपण स्वतः ग्राउंड करून शोधून दिलं. आता तब्येत साथ देत नाही त्याच्यामुळे होणार नाही, प्रयत्न तरी राहील, पण फार असा नाही मी कुठलाही फोन नंबर इथून पुढे देणार नाही, कारण फोन दिला मला हजारो फोन डेलीचे राहायचे, परेशान झालो मी. त्याच्यामुळे मला असं वाटतं येत्या काळात स्वतःचं पाणी स्वतः शोधा. मी तो प्रयोगच त्यासाठी बनवला होता. प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकवली जाईल पाणी कसं शोधायचं, सगळ्या प्रकारचे प्रयोग, नारळावर कसं शोधता आहे, त्याच्यात प्रॉब्लेम काय येतो, याच्यावर काय प्रॉब्लेम येतो, जे जे महाराष्ट्रातले प्रयोग आहेत ते सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यात पहिलं, हा या चॅनलवरचा जरी पहिला व्हिडिओ असला, ऑलरेडी आपला एक चॅनल होता ग्रामीणवाडी म्हणून, त्या ग्रामीणवाडी चॅनलवर आपण पाण्या पाण्याविषयीचे साडेचारशे व्हिडिओ टाकले. आपले त्रेपन्न हजाराच्या वर सबस्क्रायबर झाले आणि साडेसात मिलियन व्ह्युअर्स आपल्या चॅनलला होते. काही कारणामुळे माझ्याकडून तो डिलीट झाला अपडेट करताना, आणि प्रॉब्लेम आता सगळ्या लोकांना, जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत, जे जुने पाहणारे येतील या चॅनलवर, खूप सुंदर असा चॅनल, खूप चांगला प्रतिसाद, खूप चांगले लोक, महाराष्ट्रातला एक एक गाव, एक एक तालुका, एक एक जिल्हा टोटल पिंजून काढला मागच्या वर्षभरामध्ये. पाणी शोधात येणाऱ्या अडचणी, पाणी शोधक मेळावा, सगळं काही आपण याच्यातून बऱ्याच गोष्टी साध्य केल्या. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपण प्रयोग यशस्वी केले. झिरो झिरो पॉईंट एक टक्के कमतरता जाणवली पाण्याची, त्या भागात ड्रायनेस असू शकतो. फॉल्टी एरिया, फॉल्टी एरिया म्हणजे लाल काळं निघणे. आता ज्यांच्या ज्यांचे बोरवेल आहेत त्यांना माहीत आहे, लाल काळं एक काळं भुसकट हलकं निघतं, त्याच्यावर बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आपलं काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला चॅनल आज आपण नव्याने सुरुवात करतोय. जुना चॅनल आपण सबमिट केलेला आहे रिकवर करण्यासाठी. तो जर रिकवर झाला तर वेल डन गुड, नाही झाला तर याच्यावरच आपलं चालू करूयात. आता मी काय म्हटलं माहिती आहे का, सगळ्यात पहिलं जे नवीन व्ह्युअर्स येतील किंवा जे जुने असतील, नवीन व्ह्युअर्स असतील किंवा जुने व्ह्युअर्स असतील, मला एवढंच सांगायचं आहे, सगळ्यापर्यंत पोहोचणं होत नाही. महाराष्ट्रात फिरून माझी वर्षभराची दगदग झाली, आजारी जवळजवळ कंटिन्यू आठवड्यात एकदा तरी आजारी असतोय, एवढी धावपळ असते, उष्णता असते, ग्राउंड असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं येत्या काळामध्ये स्वतःचा प्रयोग स्वतः करण्यासाठी ईश्वराने मला वाटतं तो चॅनल जरी डिलीट केला असेल, जरी तो रिकवर झाला, काहीतरी चांगल्या कामासाठी डिलीट केला असेल. फार लोकांच्या आस्था झाल्या, सर तुम्ही या तुम्ही या, एवढे कॉलिंग झालं, भयानक कॉलिंग, म्हणजे दिवसभराचा हजार कॉलिंग व्हायचं. फोन नंबर एखाद्या लाईव्हमध्ये दिला होता, तसा मी फोन नंबर कुठेही दिलेला नव्हता. पहिलं आपली स्टार्टिंग इन्स्टावर झाली होती. आपला इन्स्टा I D आहे सुरेश घुटे पंधरा ग्रामीणवाडी पंधरा. पाण्याविषयी पाणी शोधताना काय ज्या शंका असतील, कुशंका असतील, येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी नडतील त्याच्यानंतर या इन्स्टा I डीवर कॉल करा आणि त्याच्याबद्दल तुम्ही मला तुमच्या शंका विचारू शकता. स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं हे मी तुम्हाला त्याबद्दल त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण पाणी शोधण्याची एक नवीन पद्धत महाराष्ट्रामध्ये आणली, ती म्हणजे सहा एम एम लोखंडी रॉड. तर सहा एम एम लोखंडी रॉड म्हणजे कुठे असतात, आपण जे घराचं बांधकाम करतो त्यासाठी वापरले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची लांबी किती असावी. आता मी पहिलं सगळं सांगितलेलं आहे, महाराष्ट्रातल्या तमाम लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचल्यात, घरोघर या तारा झालेल्या आहेत. पण जे नवीन व्ह्युअर्स येतील किंवा जे नवीन चॅनल पाहत पाहत असतील त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. या रोडवर पाणी शोधण्यात आलेले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रयोग सक्सेस आहेत, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के म्हणायचं. थोडंफार काम पाण्याची कमतरता एक झिरो झिरो पॉईंट एक टक्केमध्ये झाली, बाकी महाराष्ट्रात तमाम पॉईंट झाले, तमाम प्रयोग लोकांनी केले, पाणी शोधक करतायत. हे रॉड आहेत साडेतीन फुटाचे, अर्धा फुटीतून त्याला फोल्ड करायचे, दोन रॉड आहेत लोखंडी रॉड, अर्धा फूट त्याला फोल्ड करायचे म्हणजे वाकडे करायचे, एल बनवायचं. आणि बऱ्यापैकी तुम्ही बघितलं असेल, नारळ असतील, आपल्या तांब्याच्या तारा असतील, तांब्याचे रॉड असतील, त्या पद्धतीने आपण जवळजवळ मागच्या अठरा अठरा वर्षापासून पहिल्या दीड फुटी लोखंडी रॉड होते, आता साडेतीन फुटी लोखंडी रॉड केलेले आहेत. याची पकडण्याची पद्धत इथं जाता जवळ जवळ दाखवा. ह्या फोल्ड केल्यापासून एक बोट थोडं खाली घेऊन ही पकडण्याची पद्धत बघा अशी असावी. चारी बोटं बाहेरून खालच्या खालच्या तरफ आणि अंगठा एक साईडला सेंटरमध्ये. इथून उचलण्याची पद्धत या ठिकाणाहून उचलायचं वर बघा, या ठिकाणाहून कलाईमधून वर उचलायचं, दोन्ही हातातून रॉडवर उचलायचे, पोटापासून अंतर अर्धा फूट, दोन रॉडमधलं अर्ध अंतर अर्धा फूट. मला असं वाटतं या गोष्टी भरपूर मायने मायने ठेवतात किंवा भरपूर महत्त्व असतं या गोष्टीचं की अर्धा फूट का. आता हे रॉड माझी प रॉड पकडण्याची मला माहिती पद्धत, त्याच्यामुळे मला थकावट येणार नाही. पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत, जे नवीन पाहणारे आहेत, त्यांना याच्यामध्ये पहिला थोडी त्रास होईल. पण मला वाटतं पहिले दहा दिवस त्यांनी स्वतः प्रॅक्टिस केल्यानंतर त्यांना या रॉडविषयी सगळी माहिती मिळेल आणि बऱ्यापैकी रॉडवर पाणी शोधण्यासाठी तो तयार होईल व्यक्ती. तर माझं असं मत आहे, हे रॉड तुम्हाला फुकट मिळतील तुमच्या गावामध्ये, ते रॉड घेऊन या.
साडेतीन फुटी रॉड आणा, अर्धा फूट फोल्ड करा आणि त्याच्यानंतर स्वतःचं पाणी स्वतः शोधा. कोणालाही बोलायची गरज नाही. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये तमाम पाणी शोधक आहेत, ते आपापल्या भागात काम करतायत. तुमच्या भागामध्ये मला असं वाटतं आपण पस्तीस फेल, पंचवीस फेल, वीस फेल, अठरा फेल नंतर पॉईंट सुपरहिट केले. पण चॅनल गेला आहे आता, त्यात जे जुने व्ह्युअर्स येतील ते त्याच्यात कमेंट टाकतील. मला असं वाटतं हा चॅनल गेला, डिलीट झाला, तो लवकरात लवकर रिकवर करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. तर चला मित्रांनो, फुकट पाणी म्हणजे घर बसल्या पाणी कसं शोधायचं याच्याविषयी महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टीपर्यंत पोहोचलो. कलेक्टर असतील, I P S, I A S, वकील, पोलीस यंत्रणा, मिलिटरी, शिक्षक या सर्व लोकांपर्यंत पोहोचून आपण पॉईंट सुपरहिट केले. आता माझ्या तुम्ही जर इन्स्टा I D पाहिली ग्रामीणवाडी पंधरा, त्याच्यावर बऱ्यापैकी व्हिडिओ मी कधी टाकत नाही, पण कधी कधी टाकतो, तर तुम्हाला त्याच्यावरून जाणवलं. असं नाही की काही जाहिरात करण्यासाठी किंवा बावळटपणा करण्यासाठी. मी एक माजी सैनिक आहे, बाकी जुन्या व्ह्युअर्सला सगळ्यांना माहीत आहे. सतरा वर्ष सेवा करून मी रिटायर झालो आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदरही पाणी शोधण्याचं काम ज्यावेळेस घरी होतो त्यावेळेस करत होतो. आणि आता लोकांनी भरभरून प्रेम दिलं, त्याच्यामुळं मला असं वाटतं प्रत्येकापर्यंत पोहोचणं झालं नाही. ज्या लोकांपर्यंत पोहोचलो त्यांना त्याचे रिझल्ट कळाले. तर पाणी शोधायचं कसं? पाणी सगळ्यात पहिलं तुमचं हे क्षेत्र हे दाखवा. हे क्षेत्र आहे बघा, ही झाली ती खालची बाजू झाली, जे पाईप पडलेले आहे तर ती झाली उत्तर पूर्व पश्चिम, आणि इकडे दाखवा ही झाली उत्तर दक्षिण. आता ह्या दोन बाजू चेक करायच्या असतात क्षेत्राच्या. या दोन बाजू चेक केल्यानंतर तुम्हाला उत्तर दक्षिण फिरताना पूर्व पश्चिम लाईन मिळते, पूर्व पश्चिम फिरताना उत्तर दक्षिण लाईन मिळते. व्हिडिओ थोडा व्यवस्थित बघा, डबल टिबल बघा, तुम्हाला व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की पाणी कसं शोधायचं. जमिनीतलं पाणी शोधण्यासाठी भरपूर प्रकार आहेत महाराष्ट्रातले, पण माझ्या हिशोबाने रॉडवर पाणी शोधण्याचा प्रकार सगळ्यात सुपरहिट आहे. ज्या मशीन आहेत त्यांनाही ते रॉडच आहेत. माझ्या हिशोबाने माझ्या अभ्यासातून या साडेतीन फुटाच्या रॉड आपले जवळजवळ दहा वर्ष झाले आणि त्याच्या अगोदर सात आठ वर्ष दीड फुटी रॉड होते. मला एवढंच सांगायचं आहे की पाणी शोधण्यासाठी जेवढे महाराष्ट्रात भयानक परिस्थिती आहे, यंदा ते एवढा दुष्काळ म्हणजे एवढे भयानक दुष्काळ आहे. गेल्या वर्षी पावसाची कमतरता, यंदाही पावसाची कमतरता, भूगर्भामध्ये पाण्याची लेवलच जाणवत नाही मित्रांनो. एवढी धावपळ केल्यानंतर आता मला असं वाटतं पाणी शोधायचं म्हटलं की पहिले आता मला असं वाटतं ही बाजू चेक करायला पाहिजे नाही का. तर लाईन पहिलं तर तुम्हाला उद्या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. सध्या फक्त या बोरला पाणी कुठून आहे आणि पाणी कसं असतं, कोणत्या लाईन असतात. आता ही ही बघा पूर्व पश्चिम आहे, ही पूर्व पश्चिम आहे. ही पूर्व पश्चिम लाईन शोधायची असेल तर उत्तर दक्षिण चालावं लागतं. उत्तर दक्षिण चालल्यानंतर तुम्ही हा प्रयोग करून बघा. हा प्रयोग तुमच्या विहिरीच्या लाईनवर, म्हणजे विहिरीत ज्या लाईन आलेल्या आहेत, विहिरीत जे पाणी आलेलं आहे ते पाणी कुठून येते ते चेक करा आणि सावकाश चला, तारा व्यवस्थित पकडून त्याचा रेशो सांगितला आहे. त्याच्यानंतर त्या तारा किती फिरतात त्या हिशोबाने तुम्हाला पाणी किती आहे ते कळेल. मला असं वाटतं ही एक आमची लाईन आहे जी पाण्याची लोड आहे. आता पाण्याचे बाकी भरपूर प्रकार आहेत. लोड लाईन कशी ओळखायची, कोरडी लाईन कशी ओळखायची, फॉल्टी कशी ओळखायची. तर मला असं वाटतं आता आपण उत्तर दक्षिण चालताना पूर्व पश्चिम लाईन भेटली, आता डायरेक्ट बोरवर येऊन सांगितलं. दुसरी गोष्ट, पूर्व पश्चिम चालताना उत्तर दक्षिण लाईन मिळते. आता या दोन लाईनबद्दल तुम्हाला माहिती झाली असेल. आता पहिलं तर तुम्ही काय करा, तारा कशा बनवायच्या, कशा पकडायच्या त्या बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, पाणी भेटणार, पाणी डाऊट नाही मित्रांनो. मला असं वाटतं या जगात पाणी कोणाला समजलं की नाही मला माहीत नाही, त्यातलं मी पण आहे, मला बी नाही समजलं. शोधण्यात आलं, शोधल्यानंतर भेटलं. शंभर टक्केच या जगात कोणालाही पाणी समजलेलं नाही, त्यात मी पण आहे. मला असं वाटतं पाणी शोधल्या अंतिम मिळतंय. भरपूर मेहनत घेतल्यानंतर हा प्रयोग आपल्यासमोर आला. हा प्रयोग मार वर्षभर महाराष्ट्रामध्ये सुपरहिट झाला. पण आता रिपीट चॅनल डिलीट झाल्यामुळं मला पुन्हा तोच व्हिडिओ बनावा लागेल, पुन्हा तेच व्हिडिओ, पुन्हा तेच व्यक्ती, पुन्हा तेच आपले मित्र. मला असं वाटतं चॅनल रिकवर झाला तर वेल डन गुड, नाही तर मग पर्याय नाही. तर मित्रांनो, पाणी शोधण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत आणि सगळ्यात सुंदर प्रत्येक घरी तयार असलेली, याला कुठलेही पैसे लागत नाहीत. घर घरच्या घरी बसल्या बसल्या फुकट पाणी शोधा आणि पुन्हा भंगारवाल्याला वीस पंचवीस रुपयाला विका, म्हणजे पाणी बघून विका. आणि मला असं वाटतं जे जुने सबस्क्रायबर आले चॅनलला तर मला पुन्हा काय कॉल करू नका. माझी एक तर मानसिकता ठीक नाही, मी आजारी आहे, माझं दुखणं एवढं भयान, मला आठ दिवसाला दुखणं येते, त्याच्यामुळं मला असं वाटतं पुन्हा हा प्रयोग रिपीट होईल, बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील आणि तुमच्यापर्यंत हा प्रयोग पोहोचवला जाईल. महाराष्ट्रातले जे पाणी शोधक आहेत जुने, त्यांनी या तारांचा प्रयोग सुरू केला आहे. मशीन असेल ना पाणी शोधक असेल, कोणी असतील, तर मला असं वाटतं या प्रयोगावर सुपरहिट प्रयोग होत आहेत. येत्या काळामध्ये पाण्याची कमतरता शंभर टक्के बोरगा भूगर्भामध्ये जाणवते. फार खोलीवरचं पाणी भेटलं यंदा मा माझ्या हिशोबाने ज्या ठिकाणी तीनशे फुटावर पाणी असतं त्या ठिकाणी साडेचारशेचं पाणी मिळालं. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, पाणी शोधत असाल तर स्वतः पाणी शोधायला शिका. बाकी पाणी शोधकाच्या भरोश्यावर राहण्यापेक्षा किंवा ते तुमच्यापर्यंत येण्यापेक्षा, त्यांना वेळ नसेल, तुमचं पीक असेल, जळत असेल तर तो हा प्रयोग करायला तुम्हाला अडचण नाही. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच सांगायचं होतं की सहा एम एम साडेतीन फुटी रॉडने पाणी कसं शोधायचं याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली. चॅनल माझा डिलीट झाला त्याच्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे. माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांना, जे त्रेपन्न हजार सबस्क्रायबर, साडेसात हजार, साडेसहा जवळजवळ माझ्या हिशोबाने साडेसात मिलियन म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर लाख लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचले होते, त्या सगळ्यांना मी मिस करतोय. मला असं वाटतं या ईश्वर कृपेने माझा चॅनल रिपीट यावा, बॅक व्हावा. चला, टेन्शन मला आहे, मी दोन दिवस झाले जेवण नाही केलेलं, लोकांना वाटत असेल काय झालं. चला, बाकी आजच्या व्हिडिओ तेवढं. जे जुने सबस्क्रायबर असतील, जे जुने व्ह्युअर्स असतील, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्यापासून जे व्हिडिओ येणार आहेत ते अति सुपर राहणार आहेत. जे पहिले व्हिडिओ ऑलरेडी लोकांनी एवढं प्रेम दिलं, मला वाटतं उद्यापासून जे व्हिडिओ येणार आहेत ते सुंदर राहतील. पाणी कसं शोधायचं, कोणत्या झाडाजवळ पाणी असतं का नसतं, वारुळाजवळ पाणी असतं का नसतं, ते पुढच्या त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये येत राहील. माझ्या हिशोबाने रूट आता सध्या तरी करणार नाही, तब्येत साथ देत नाही, धावपळ करण्यात मजा नाही. आणि लोकांची एवढी अपेक्षा झाली की सर आले म्हणजे मला पाच इंची पाणी लागेल. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते, काही क्षेत्रामध्ये दीड इंच पाणी असतं, काही क्षेत्रामध्ये सव्वा इंच असतं, काही क्षेत्रामध्ये दोन इंच असतं, काही क्षेत्रामध्ये पाच पाच इंचही असतं. <clears throat> त्या त्या क्षेत्रामध्ये तसं पाणी लागत गेलं. असं नका समजू की बाबा घुटे सर आले म्हणजे शंभर टक्के पाणी आपल्याला पाच सात इंच मिळणार. जे तुमच्या क्षेत्रामध्ये असेल, जे माझ्या शोध शोधात येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. मित्रांनो, ज्या मला एवढं सांगायचं होतं, मी माझ्या सगळ्या जुन्या सबस्क्रायबरांना आणि व्ह्युअर्सना मिस करतोय. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल ते आपले मित्रमंडळी येतील. हाय बाय करा आणि कमेंटही करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढंच. भेटू उद्याच्या नेक्स्ट व्हेरी व्हेरी सुंदर अशा पार्टमध्ये. तर चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.